हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वरदन मी आहे टेरेसवरती. आज टेरेसवरती आलो आहे आणि छान असं धुवून काढतोय, कारण आपल्याला सुरू करायचे आहेत उन्हाळी पदार्थ. थोडंसं लेट होतं आहे पण हरकत नाही, अजून अख्खा एप्रिल आणि मे आहे, तर थोडं थोडं सुरू करणार आहे. अरे हळूच, माझ्या अंगावर नको उडव. भरली का पूर्ण?
हा, भरायला आली.
हळूच हळूच काढ, हळूच हळूच. तू पूर्ण ओला झालाय बाळा.
होते ना.
<laughs> असं लय आवडतं खेळायला पाण्यात. तर आता आम्ही पूर्ण धुवून काढ काढतो आणि पुन्हा बोलतो. तर आता लवकरच आपल्याला उन्हाळी पदार्थ सुरू करायचे आहेत, त्याच्यामुळे वरद आणि मी टेरेसवरती आलो आणि छान असं धुवून काढलं. वरदला खूप आवडतं असं पाण्यात खेळायला आणि मी काहीही काम करायला लागले तरी दीदी नाही पण वरद अगदी सगळ्यात पुढे असतो. तर वरद खूप पटपट बादल्या ज्या आहेत त्या नेऊन ओतत होता आणि सगळीकडनं धुवून काढत होता. तर त्याला आंघोळ करायची बाकी होती, त्याच्यामुळे तो मुद्दामून आणखी भिजत होता. तर खूप आवडतं त्याला या गोष्टी करायला आणि आपणही आपण काही काम करताना मुलांना इन्व्हॉल्व केलं पाहिजे, जेणेकरून मुलांनाही कळतं ॲटलिस्ट काय काय असतं ते, म्हणजे चालू घडामोडी काय असतात किंवा काय क काय काय करावं लागतं. गोष्टी छोट्या छोट्या असतात पण त्या खूप महत्त्वाच्या असतात. जर आपण ह्या त्यांना काही कळूच दिल्या नाही तर त्यांना कधीच कळणार नाहीत, अशा काही गोष्टी असतात. असो, साधं सिंपल आहे पण तितकंच महत्त्वाच्यासुद्धा असतात काही काही गोष्टी. तर वरदला सोबत घेऊन मी टेरेस धुवून काढला, कारण आता आपल्याला लवकरच उन्हाळी कामं चालू करायची आहेत. मी बटाटे आणणार आहे. आमच्याकडे मंगळवारी आठवडे बाजार असतो. म्हटलं टेरेस सकाळी सकाळी येऊन छान स्वच्छ झाडून घेतलं आणि नंतर धुवून काढावं म्हटलं, म्हणजे सगळी धूळ वगैरे जी आहे ती निघून जाईल ॲटलिस्ट. आणि सध्या उन्हाळा आहे, खूप ऊन असतं, पुन्हा एकदा धूळ होईलच, पण तरीसुद्धा म्हटलं ॲटलिस्ट थोडं धुवून स्वच्छ काढलं की मग आपण जे पदार्थ बनवू त्यावरती धूळ उडणार नाही. कारण बटाट्याचे वगैरे कोणताही पदार्थ केला जेव्हा तो ओलसर असतो तर तेव्हा त्याच्यावरती धूळ उडून जाऊन चिटकून बसते, वाळल्यानंतर काही होत नाही पण तरी. तर या पद्धतीने छान असा टेरेस आम्ही धुवून काढला. वरद एकदमच एक्साइट झाला होता, त्याला खूप आवडतं आणि आंघोळीला निघाला होता खरं तर, पण म्हटलं चल बाळा आपल्याला धुवून यायचं आहे. तर आम्ही दोघं आलो, वरती एक स्टूल आणला, दोन छोट्या छोट्या बादल्या आणला आणि छान असं सगळीकडून पाणी ओतून धुवून काढलं. टाकी पूर्ण फुल भरली होती, ओव्हरफ्लो झाली होती आणि ॲक्च्युली पाण्याचा प्रॉब्लेम तर आहेच, पण आता अशा काही गोष्टींना थोडंसं पाणी वापरावंही लागतं. तर आता या पद्धतीने सगळा टेरेस स्वच्छ धुवून काढूयात आणि मग खाली जाऊन काही स्वयंपाकाचं वगैरे बघावं लागेल, कारण स्वयंपाक वगैरे अजून काहीच नव्हता. तर वरदला मी म्हटलं की हळूहळू एक खुर्ची होती वरती, तीही तो धुवून काढत होता आणि पडायची वगैरे भीती होती, कारण ओलं होतं, उगाच सटकायला वगैरे नको, ओल्या ह्याच्यावरून तेव्हा सटकायला होतं. आणि माझ्याकडे दे मी करतो, त्याला खूप खूप आवडतं. आणि आता हा मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते तेव्हा वरद इथे नाही आहे, पण हा व्हिडिओ बघून मला त्याची फार आठवण आली. आपली मुलं जेव्हा आपल्यासोबत असतात ना, आजूबाजूला सारखी आपल्या डोक्याभोवती असतात. तर स्वच्छ धुवून झाल्याच्यानंतर म्हटलं सगळं पाणी जे आहे ते काढून द्यावं, म्हणजे छान माती वगैरे निघून जाईल. तर खूप सारं पाणी साठलं होतं आणि अशा आजूबाजूला छान नजारा आहे. बाजूलाच आमच्या इथून पुणा नाशिक हायवेसुद्धा गेलेला आहे. तर अगदी चकाचक टेरेस मी करून घेतला आणि ऊन पडतंय तर उन्हाने सगळं म्हटलं सुकून जाईल लवकरच. भरपूर मोठा टेरेस आहे. तर या पद्धतीने सग तर सगळं टेरेस जे आहे ते वरदनी आणि मी स्वच्छ धुवून काढलेलं आहे. इकडे बघा एकदम छान उन्हाने लगेच सुकतंय, पण अजून आहे पाणी खाली. आणि इकडे वरद थोडंसं पाणी राहिलंय ते काढतोय. तर स्वच्छ झालं म्हणजे धूळ वगैरे उडणार नाही आपण जो काही पदार्थ करू त्याच्यावरती, आणि छान असं होईल. राहू दे, तसं नको करू, अंगावर नको उडवू. अरे नीट नीट काढून घे थोडंसं राहिलेलं. कसं धूळ खूप येते उन्हामध्ये खरं तर, आणि त्यामुळे स्वच्छ सगळं आम्ही धुवून काढलं, एकदम भारी भारी वाटायला लागले. सकाळी मी सगळं सकाळी सहा वाजताच वरती आले, कारण आज टिफिन वगैरे नव्हता, कारण सुट्टी होती त्याच्यामुळे रविवारमुळं. आणि वरद वगैरे किती छान पाणी काढतो. खूप काम करून घेतलं आज वरद तुम्ही. <laughs> तर चला आता खाली जाणार आहे. वरदला अजून आंघोळ करायची आहे, खाणं पिणं झालंय, त्याचा नाश्ता झालाय, आंघोळ करायची. आणि दीदी तर अजून उठलीच नव्हती, तिला उठून आलो होतो वरती. तर बघूया चला काय आता होईल ते तुमच्याशी शेअर करते. टाकी भरली आहे, ओव्हरफ्लोचं पाणी पडतंय बघा, बंद केली मोटार या पद्धतीने. चल घे काढून, चल राहिलेलं घे काढून. चला आता खाली जाऊन भेट. वरतून खाली आल्याच्या नंतर बघतोय तर खालची ही टाकी व ओव्हरफ्लो झाली होती, म्हणजे जो हौद आहे यातही पाणी सुरू होतं. तर वरची टाकी ओव्हरफ्लो झाल्याच्या नंतर खालची फुल भरल्याच्या नंतर म्हटलं चला आता इथेही खाली थोडंसं धुवून काढावं, झाडांनाही थोडंसं पाणी टाकावं. एकतर जास्त पाणी येत नाही आणि एखाद दिवशी आलं की मग भरपूर येतं. आणि सध्या पाव उन्हाळ्यात पाण्याचा प्रॉब्लेम आहेच, पण मग रोज नाही टाकणं होत, धुणं होत नाही, खूप धूळ होते. त्याच्यामुळे म्हटलं चला आज थोडंसं आहे म्हणजे तर मारून घ्यावं. तर वरद आंघोळीला जाणार तर तोच इथे म्हटलं चला मी धुवून काढते, तर तो बोलला मम्मी मी पण येतो. तर आता बघा तुम्ही कसा मध्ये मध्ये करतोय, त्याला खूप आवडतं हे करायला. आणि मी जर काही करायला घेतलं रे घेतलं की त्यालाही खूप आवडतं आणि माझ्या पुढे पुढे करत असतो. पण आता मला भूक तर फार प्रचंड लागली होती, पण घरात जाऊन आता काहीतरी बनवायचं होतं. आणि कधीतरी असं वाटतं की आपल्याला एकदम म्हणजे काही वरचं खाण्यापेक्षा म्हणजे असं काही फास्ट फूड खाण्यापेक्षा भाकरी आणि भाजी खाण्याची फार इच्छा होते. तसंच माझं आज काहीसं झालं होतं. तर आता मी इथे सगळं धुवून काढलं, अगदी चकाचक केलं. त्यानंतर आमचा जो झोपाळा दिसतोय तुम्हाला त्याच्याही मी कुशन्स काढून घेतला आणि त्याही छान असे धु धुवून काढला तोसुद्धा, त्याच्यावरती सुद्धा धूळ बसते. गाडी धुवून काढली. आणि वरद बघा, वरदला तर खूप मजा येत होती असं करताना. तर सगळीकडनं छान दरवाजा वगैरे सगळं स्वच्छ धुतलं, तुम्ही बघत असाल तर एकदम छान वाटतं. आणि लवकरच होळी येते, त्याच्यामुळे सगळी स्वच्छता करून घेतली. आणि लवकरच वैभव लक्ष्मीचं उद्यापनसुद्धा आहे, त्या त्यावेळी ते ते व्हिडिओ तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर बघा या पद्धती. तर आता आम्ही खाली आलो आणि खाली पण सगळं स्वच्छ केलं आणि खूप भूक लागली मला खरं तर. वाजतायत जवळजवळ बारा. सकाळपासून आज खूप कामं केली आणि ज्या दिवशी खूप काम करतो आपण त्या दिवशी खरंच खूप भूक लागते. म्हणजे त्यानंतर आता म्हटलं चला स्वयंपाक करून घ्यावं. अजून केकचं तर काहीच काम नाही आहे, बघते केकचं करावे तर लागणारच आहेत. आणि वरद आणि मी खूप आवरल्याच्या नंतर वरद बसला अभ्यासाला, त्याची एक्झाम सुरू आहे आणि मी घेतली वांग्याची भाजी करायला. म्हटलं पटकन शिजवून कुकरमध्ये शिजवून घ्यावी. तर छान अशी वांगी मी धुवून स्वच्छ त्यामध्ये मसाला भरलाय, भरली वांगी करते आज. तर साधीच करते, जास्त काही नाही. तीळ, शेंगदाणे आणि सगळं काही दाखवते तुम्हाला एक मिनटं. खोबरं, तीळ, शेंगदाणे आणि लसूण वगैरे वाटून घेतलं आणि कांदा त्यामध्ये परतवून म्हटलं कुकरला पटकन होईल. आणि इकडे लगेच भाकरी टाकते आज, बाजरीच्या भाकरी बनवते. तर तरीही मुलं ही भाजी खाणार नाही. वरद म्हटलं आत्ताच म्हणत होता की मला काय करणार आहेस, तर वरदला थोडीशी काहीतरी सुक्की भाजी बनवते फ्लावरची वगैरे. तर चला आता भाजी दाखवते. तर हे बघा इथे छान अशी भरली वांगी करणार आहे. दोन तीन वाटाणे तुम्हाला दिसत असतील. एक शेंग होती इथे, तर तीही म्हटलं चला. आणि थोडंसं नॉर्मल असे आपण कसं म्हणतो की अंगापुरती रस्सी करणार आहे. वांगे छान भरून घेतली आहे. कांदा टोमॅटो परतवून घेऊन त्यामध्ये वांगी छान परतवली की एक झाकण लावल्यावर छान होऊन जातील एक शिट्टी घेतल्यावर. तर आता खूप भूक लागलेली आहे आणि जेवण करून घेणार आहे. थोडीशी काकडी कापली आहे, त्यानंतर वांग्याची भाजीही झाली आहे आणि कुकरलाच केली, छान झाली बरं का खरं तर, एकदम छान आणि एकदम झटपट होते. हे बघा आणि त्यानंतर फ्लावरची भाजी केली थोडीशी वरदसाठी, थोडीशी घेते मी. हे बघा फ्लावरची भाजी केली आणि इकडे वांग्याची भाजी आहे आणि आता भाकरी आहे, काकडी घेतली आहे थोडीशी. तर आता मी जेवण करून घेते कारण खूप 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 भूक लागली आहे. भाकरीही टाकून घेतल्या मी भाजी टाकल्याच्या नंतर आणि मोठ्या मोठ्या तीन भाकरी केल्या ना तर आमचं सर्वांचं होऊन जातं. तर एकदम छान अशा हे बघा बाजरीच्या भाकरी आहेत, खूप मोठ्या मोठ्या बनवते मी आणि एकदम सुंदर लागते. वांग्याची भाजीसोबत भाकरी ही छान लागते, मला तर फार आवडते. तर आता मी जेवायला घेतलंय, माझं ताट रेडी केलंय आणि मी घेणार आहे जेवण करून. तर चला आता जेवते आणि पुन्हा भेटते. तर इथे बघा वांग्याची भाजी मी कुकरला झटपट करून घेतली, काकडी आहे, त्यानंतर फ्लावरची थोडीशीच घेतली आहे मी, वरदसाठी बनवली आहे. आणि इकडे भाताचा कुकरही लावला आहे. आणि ही बघा वरदसाठी फ्लावरची भाजी बनवली, मॅगी मसाला टाकून त्याला फार आवडते. आणि कुकरची अजून शिट्टी होती आहे. तर आता मी जेवण करून घेते अगोदर. तर आता डायरेक्ट मी संध्याकाळचं शूट केलं आहे आणि संध्याकाळीच तुम्हाला भेटते. तर एक आमच्या इथे लग्नाचा हॉल आहे, इथे होता लोकमत सखी मंचचा कार्यक्रम. लोकमत सखी मंचचा आम्ही सभासद झालेलो होतो आणि त्याच्यामुळे आम्हाला फ्री लावणी कार्यक्रम होता आणि एकदम छान वाटत होतं. बायका खरंच खूप एन्जॉय करत होत्या. खरं तर वरती स्टेजवर लावणी सम्राज्ञी ज्या आहेत तर त्या लावण्या करत होत्या, पण आमच्या ज्या बायका आहेत आमच्या इथल्या त्या खाली डान्स करत होत्या आणि मी शूट करत होते. ॲक्च्युली मलाही नाचण्याची आवड आहे, पुढे जाऊन थोडंफार आहे. तुम्हाला दिसत दिसलं असेल, कळलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर बाई पण भारी देवाचा एकदम सुंदर डान्स यांनी दाखवला. खरं तर इतकं सुंदर रेखाटलं होतं सगळं आणि खूप छान वाटत होतं. तर त्या बायका जशा नाचत होत्या तशाच आमच्याही खाली बायका नाचत होत्या. खरंच बाई पण भारी देवा बाई पण भारीच आहे, कारण आपण जे बाई एक बाई करू शकते ते कुणीच करू शकत नाही. मग ती आई असो, बहीण असो, मावशी असो, काकू काकू असो, बहीण असो, वहिनी असो, कुणीही असो. तर इथे ज्या लावणी सम्राज्ञी आहेत त्याही नंतर बायकांमध्ये येऊन थिरकत होत्या. खूप छान वाटलं. आणि अशी जी काही पॉप्युलर गाणी आहेत ती जर का लागली ना तर आपोआप आपल्या जे म्हणजे हातपाय आहेत तर ते नाचायला लागतात. तर इथं माझ्या मैत्रिणी आहेत आणि आम्हीही पुढे जाऊन होतो. शेवटला आम्ही खूप छान असा डान्ससुद्धा केला. तर एक कोरिओग्राफर होते त्यांचे, त्यांनी बघा किती सुंदर डान्स करतायत. खरंच आपण म्हणतो खरं, पण जेंट्समध्ये सुद्धा किती भारी खरं गुण असतात. किती सुंदर डान्स करतायत तुम्ही बघू शकता. अगदी बायकांना लाजवेल असा डान्स त्यांनी केला, म्हणून थोडक्यात मी थोडं शेअर केलं. आता गाणे जे आहेत ते मी इथे नाही ठेवू शकले कारण कॉपीला कॉपीराईट इश्यू आला होता. मी ठेवूनही पाहिलं पण ते नाही जमत, उगाच आपल्या चॅनलला प्रॉब्लेम नको, त्याच्यामुळे इथे मी व्हॉइस ओव्हर करते, पण तुमच्यासोबत थोडंफार शेअर केलेलं आहे. तर या पद्धतीने आम्ही कार्यक्रमाला गेलो, कारण तुम्हाला म्हटलं की केक बनवायचेत अगदी कार्यक्रमाच्या अगोदर एक तासभर पाच वाजता मी केक बनवायला घेतले, सहा साडेसहापर्यंत केक बनवले आणि मग मी या कार्यक्रमाला गेले. फार दमले होते तिकडनं आल्याच्या नंतर, कारण सकाळपासून माझं खूप सारं काम करून झालं होतं. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. इथे बघा, इथे आम्ही बसलो आहे शेवटी आणि खूप भारी वाटलं खरं तर शेवटी. आणि चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय.